वाड्याला निघाल्यापासून आवाज येतोय.
काय रे भाई, गाडी थांबवायची ना तिकडेच.
आवाज नाही तो, फटाकड्याचा आवाज आहे.
अरे पण तो टायर फाटलाय ना. हे काय, तो टायर तर फाटलाय ना. अजून किती ग्रीप करतो? कधी इकडे आण रे कॅमेरा, आण इकडे.
हे बघ, तार बीर निघाला, हे बघ, तार बीर निघायला लागले.
हा असा टायर, हा कॅमेरा थोडा मागे घे. हा असा.
पण टायर पंक्चर झाला ना, तो व्हिडिओ काय बनवला तरी?
अरे हो, पण काय व्हिडिओ व्हिडिओ काय बनवायचा म्हणजे?
व्हिडिओ काय बनव? का टायर पंक्चर आहे?
माझी मर्जी, मी व्हिडिओ बनवेन, देशाचा नागरिक आहे. तुम्ही कोण मला सांगणार आहे व्हिडिओ नको बनवू?
बनव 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 बनव, नाही म्हणत आहे, बनव बनव.
हा तर बनवतो ना.
अरे पण तुझे तर थांबवला पाहिजे होता ना गाडी मग.
हा, जाऊन माझ्यावर केस कर जा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल गर्जे. palghar एसटी आगारातली ही बस आहे आणि ड्रायव्हर आम्हाला विचारतो की तुम्ही व्हिडिओ का बनवताय. विशेष म्हणजे या ठिकाणी पूर्णपणे नागरिक बसमध्ये बसलेले आहेत. या टायरची तुम्ही पोझिशन बघू शकताय. हा बघा, हा पूर्णपणे फाटलेला टायर बघताय. ह्या ड्रायव्हरला आम्ही मागे पासून बघतोय की हा ड्रायव्हर गाडीच थांबवायला चक्क तयार नाहीये. या ठिकाणी खूप सारे प्रवासी बसमध्ये बसलेले आहेत. आता पुढेच तुम्ही गेले तर वाघोबा घाट आहे पुढे. हीच गाडी वाघोबा घाटातून palgharच्या दिशेने जाईल. घाटामध्ये खूप सारे खड्डे पडलेले आहेत. हा जो रस्ता आहे palghar विक्रमगड महामार्ग, या रस्त्यात ऑलरेडी खूप सारे खड्डे पडलेले आहेत. तर तुम्ही मला सांगा, हे अशा प्रकारचे टायर जर palghar जिल्ह्याच्या बस डेपोच्या आगारामधील बसमध्ये जर असतील, कॅमेरामॅन हा नंबर पण दाखवा या गाडीचा. वाडा आगाराची ही बस आहे. माझ्या मते ही वाडा आगाराची palgharला जाणारी ही बस आहे आणि बसचा ड्रायव्हर बोलतो की तुम्ही व्हिडिओ का बनवताय. विशेष म्हणजे परिवहन मंत्री साहेब, या ठिकाणी टायरला कोटिंग केलेले टायर आहेत. या ठिकाणी एसटी महामंडळाचं जे प्रशासन आहे ते काय भिकारी झालेलं आहे का? या ठिकाणी नागरिकांना मारण्याचा सरकारने काही ठेका घेतला आहे का? ड्रायव्हर सुद्धा बस पण थांबवायला तयार नव्हता. अगदी आम्ही त्या बसचा पाठलाग करत होते म्हणून गाडी थांबवली असता त्याने या ठिकाणी बघितलेला आहे. आता तो कदाचित तो टायर बदलेल. धन्यवाद.